आहे तुमच्या पुन्हा पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठा आरक्षण आणि पोलीस भरती कधी येणार आहे आणि तुमची पोलीस भरतीमध्ये वयोमर्यादा वाढ होणार आहे का, त्या संदर्भात मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा मित्रांनो. ठीक आहे, तर आपण आता काय आहे आताची सर्वात मोठी अपडेट तर बघूया, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मराठा, बघा मोठी बातमी आहे, मराठा आरक्षणाच्या GR नंतरच पोलीस भरती 10% आरक्षणाप्रमाणे रोस्टर बदलणार, तरुणांची वयोमर्यादा वाढवून देण्याची मागणी पण इथं करण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, ही सर्वात दमदार अपडेट आहे. बघा, भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्याचे नियोजन आहे, पण मराठा समाजाला नव्याने दिलेल्या 10% आरक्षणाचा शासन निर्णय बघा झाल्याशिवाय जाहिरात प्रसिद्ध करता येणार नाही, असे जे आरक्षणाच्या निर्णयानुसारच भरतीची बिंदूनामा रोस्टर नव्याने तयार करून जाहिरात प्रसिद्ध होईल अशी माहिती प्रशिक्षण व खास पथक विभागातील विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. बघा, तर जे हा मराठा आरक्षणचा आहे मित्रांनो, ते पुन्हा आता कोर्टामध्ये जाणार आहे. ठीक आहे, 10% आरक्षण. तर मित्रांनो बघा, हे जे आहे तर पोलीस भरतीचा याच्यावर पण परिणाम होईल का? तर मित्रांनो बघा, तर आता शासन जसं निर्णय दिल वरून तशी मी तुम्हाला अपडेट देतच असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. बघा, आता पोलीस भरतीमध्ये बघा तुमचे ग्राउंडची जी प्रॅक्टिस आहे ती जोरात चालली आहे मित्रांनो, दोन्ही टाईम चालायला लागलं असतं. जर तुमचं प्रॅक्टिस परफेक्ट असेल तर चांगले असेल मजबूत तर एकच टाईम करा, आणि जर तुमची वीक असेल तर दोन्ही टाईम चालले मित्रांनो. ठीक आहे, तर कमीत कमी मित्रांनो तुम्हाला 40, 42, 45 असे ग्राउंडमध्ये मार्क्स पाहिजे तरच तुम्ही पेपरला बसू शकता. ठीक आहे, मागच्या वर्षामध्ये 18,000 प्लस पदांची भरती होती, त्याच्यामध्ये भरपूर विद्यार्थ्यांचे वीक ग्राउंड होते मित्रांनो. बघितले मी मुंबईला 25, 26, 30, 32 असे ग्राउंड होते. तर जास्तीत जास्त तुमचे ग्राउंड मित्रांनो 40च्या प्लस झाले पाहिजे मित्रांनो, तरच तुम्ही पेपरला बसणार आहेत, अन्यथा बसणार नाही. ठीक आहे, असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.